नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आता येत्या काही दिवसामध्ये गणेशोत्सवाची सुरुवात होईल. या काळामध्ये आपल्याकडे घरोघरी गणपती बसवण्यात येतात आणि 10 दिवस आपण गणपतीच्या भक्तीमध्ये रममाण होऊन आनंदात हा उत्सव त्या ठिकाणी साजरा करतो. हा उत्सव साजरा करत असताना बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की आपण घरी जी गणेशाची मूर्ती, गणपतीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आणतो ती मूर्ती कशी असावी, तिचं रूप कसं असावं? तर याविषयी शास्त्र काय सांगतं? तर व्रतराज नावाचा एक ग्रंथ आहे. या व्रतराज नावाच्या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला हे गणपतीचं व्रत त्या ठिकाणी 10 दिवसाचं सांगितलंय. याला सिद्धिविनायक व्रत असे म्हणतात. आणि या व्रतामध्ये या व्रताचं वर्णन करत असताना भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला सांगतात की युधिष्ठिरा, या काळामध्ये आपण भगवान गणेशाची पार्थिव मूर्ती त्या ठिकाणी तयार करायची, म्हणजेच काय, मातीची मूर्ती तयार करायची आणि तिची पूजा करायची. तर ही गणपतीची पार्थिव मूर्ती, मातीची मूर्ती कशी असावी याच्याविषयी भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला सांगतात की एकदंतम शूर्पकर्णम गजवक्त्रम चतुर्भुजम पाशांकुशधरम देवम ध्यायेत सिद्धिविनायकम ध्यायेत देवम महाकायम तप्तकांचन सन्निभम दंताक्षमाला परशु पूर्ण मोदक हस्तकम. म्हणजे काय, तर सगळ्यात सुरुवातीला हा पार्थिव गणेशाचा उत्सव असल्या कारणाने ती गणपतीची मूर्ती मातीची त्या ठिकाणी असावी, इतर कुठल्या वस्तूची ती मूर्ती असू नये. सगळ्यात सुरुवातीला सांगायचं म्हणजे ही गणपतीची मूर्ती पद्मासनामध्ये बसलेली असावी, तसेच एकदंत तिला असावा, तसेच सुपासारखे शूर्पकर्ण म्हणजेच काय, सुपासारखे कान त्या ठिकाणी असावेत, गजवक्त्रम म्हणजेच हत्तीचं मुख त्या गणपतीच्या मूर्तीला असावं आणि चतुर्भुजम म्हणजे काय, 4 हात असणारी ही मूर्ती असावी. अशा प्रकारे एका हातामध्ये पाशांकुश धारण केलेला असावं, अशा प्रकारची मूर्ती गणपतीची पार्थिव गणेशाची त्या ठिकाणी असावी. पुढे वर्णन करतात ती मूर्ती दिसायला कशी असावी, तर तप्त कांचन सन्निभम म्हणजेच काय, तर पिवळसर पांढरी सोनं जसं असतं त्या रंगाची मूर्ती सहसा पार्थिव गणेशाची असावी, इतर रंगाची मूर्ती पार्थिव गणेशाची असू नये. तसेच एका हातामध्ये दंत धारण केलेला असावा, एका हातामध्ये अक्षमाला धारण केलेली असावी, एका हातामध्ये परशु धारण केलेला असावा आणि एका हातामध्ये मोदक धारण केलेला असावा. अशा प्रकारे चतुर्भुज गणेशाची मूर्ती त्या ठिकाणी असावी. आणि असं व्रतराज ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला सांगतात. मंडळी, यातून सांगायचं तात्पर्य काय, तर आपण जी गणेशाची मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी आणतो ती मूर्ती अशा प्रकारे सात्विक त्या ठिकाणी असावी आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्यामध्ये खरेच गणेश तत्व त्या ठिकाणी प्रकट होतं. सांप्रत आजच्या काळात जर सांगायचं झालं तर गणपतीची मूर्ती ही उभी असलेली असू नये, बसलेली पद्मासनामधील गणपतीची मूर्ती असावी.
उभ्या असलेल्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी करू नये. तसेच विविध रूपातील गणपतीची मूर्ती शास्त्राने वर्ज्य त्या ठिकाणी सांगितली आहे. ती ग्राह्य गणेशोत्सवासाठी त्या ठिकाणी नाहीये. त्या मूर्ती आपण शोभा म्हणून घरात ठेवू शकता, पण त्याची प्राणप्रतिष्ठा करता येत नाही. जसं काही वेगवेगळ्या देवाच्या आकारातील गणपतीच्या मूर्ती किंवा वेगवेगळ्या संत महात्म्यांच्या आकारातील गणपतीच्या मूर्ती, ह्या मूर्ती तुम्ही शोभा म्हणून ठेवू शकता, पण त्या मूर्ती गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी पार्थिव गणेश उत्सवासाठी चालत नाहीत. मंडळी, यातून सांगायचं काय तर गणपती हा गणपती सारखाच असावा, तो वेगवेगळ्या रूपातील नसावा. गणपती हा जर गणपती सारखा असला तर त्याद्वारे गणेश तत्व त्या मूर्तीमध्ये प्रकट होईल, त्यातून आपल्याला गणपतीची कृपा त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि हा पार्थिव गणेश उत्सव जो आहे हा पार्थिव गणेश उत्सव खऱ्या अर्थाने साजरा त्या ठिकाणी होईल. धन्यवाद. शुभम भवतु.